हे चालू ठेवणं योग्य होणार नाही.
हो साहेब. साहेब, एक मिनटं फक्त मला बोलायचं होतं. हे आमचे भरपूर इथं लोक जमलेले आहेत. माईकवर मी माईक सुरू करतो, फक्त यांना सांगा की आम्ही पेन्शनच्या संदर्भात पॉझिटिव्ह आहोत. एवढे एक तुम्ही यांना एक विश्वास द्या साहेब. फोनवरच बोला, माईक चालू करायला लावतो.
ठीक.
माननीय पवार साहेब बोलतायत फोनवर, सर्वांनी शांतता राखा.
हॅलो,
हा साहेब बोला.
माझा आवाज ऐकू येतो का?
हा, येतोय साहेब.
हा, मी शरद पवार बोलतोय. जुन्या पेन्शनचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आहे. माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही लोकांनी गेल्या 6 दिवसाच्या पूर्वी एक संघर्ष सुरू केला आणि बेमुदत आमरण उपोषण तुम्ही सुरू केलं. मला स्वतःला असं वाटतं की आता जे सरकार आहे त्यांच्याकडून इथं काहीतरी आपल्याला मदत होईल त्याच्यावर माझा विश्वास नाही आणि आम्हा लोकांच्या हातात आज सत्ता नाही. तर मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की आता उपोषण चालू ठेवणं योग्य होणार नाही आणि उपोषण आता आमच्या विनंतीने सोडावं आणि त्यानंतर आपण सरकारला वेळ मागू आणि सरकार वेळ ज्यावेळी देईल त्या दिवशी त्यांच्याशी वाटाघाटी करू आणि त्या वाटाघाटीला तुमचं डेलिगेशन जाईल, त्याला मी स्वतः तुमचे खासदार आम्ही हजर राहू
धन्यवाद साहेब.
आणि आता मार्ग काढायला सरकारकडे आग्रह करूया.
धन्यवाद साहेब. फक्त आमची सर्व पेन्शन शिलेदारांची आपल्याकडून एवढीच अपेक्षा आहे की येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे पक्षीच्या जाहीरनाम्यामध्ये आपण जुनी पेन्शनचा विषय घेऊन आम्हाला निश्चित तसं आश्वासित करावं अशी आपणास विनंती आहे साहेब.
जाहीरनाम्याचा विषय माझ्याकडे नाही, ते आमचे जसे 3 पक्षाचे लोक आहेत, पण मी माझ्या वतीनं आणि माझ्या पक्षाच्या वतीनं तुम्हाला खात्री देतो की या कामात आम्ही सगळे तुमच्यावर भक्कमपणाने आहोत. सरकारशी सुद्धा बोलायला मी स्वतः येईन त्याची वेळ मिळाल्याच्या नंतर आणि माझ्यावर आपले खासदार येतील आणि आता काहीतरी मार्ग काढायचा प्रयत्न आपण करूया. मला असं वाटतं की उपोषण चालू ठेवणं योग्य नाही आता.
धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब. आपण जे आम्हाला आश्वासित केलं, आम्हाला जो धीर दिला त्याबद्दल आम्ही सर्व संघटनेच्या वतीनं आपला खूप खूप धन्यवाद देतोय, आभार मानतो साहेब.
टाळ्या वाजवा साहेबांसाठी.
खासदारांना फोन देतो.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
हॅलो.
आणि
हॅलो. हॅलो. हा,
हो भाऊ, बोला.
हॅलो.